नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. मला गोष्टी पण मला स्वतःला गोष्टी ऐकायला आवडतात, वाचायला आवडतात आणि सांगायला पण आवडतात. तर त्यातलीच मी आज एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. माझ्या तोंडात दात नसल्यामुळे फक्त काही शब्द समजले नाहीत तर ते तुम्ही समजवून घ्या, तसे आपण सुज्ञच आहात. करू का गोष्टीला सुरुवात? एका गावात की नाही एक सावकार राहत होता. तो सावकार, त्याची सावकारी असल्यामुळे सगळ्या गावाला त्याच्याबद्दलचा एक आदर होता आणि त्याला तो पात्र पण होता. कारण कसा, एखाद्या वेळेस जर का कोणाच्या घरात चूल वगैरे नाही पेटली तर तो हाताखालच्या माणसाला सांगायचा, कोणी सांगितलं की आज आमच्याकडे काही चूल नव्हती पेटलेली, तो म्हणायचा जा त्याच्या घरी एक पोतं धान्य टाकून ये. म्हणजे तो दयाळू पण तसाच होता. पण त्याला की नाही एका म्हातारवयामध्ये मुलगा झाला. तोपर्यंत त्याला काही मुलबाळ नव्हतं आणि म्हातारवयात मुलगा झाल्यानंतर योगायोग असा की त्या मुलाची आई मरते. पण म्हातारा काय करतो, सगळं आपलं लक्ष त्या मुलावर केंद्रित करतो, त्याला छान संगोपन करतो त्याचं. आणि असं होतं आता तो मुलगा किती वर्षाचा होता, पाच सहा वर्षाचा तो मुलगा होतो. आणि एक दिवस तो मुला मुलगा जो असतो तो आपल्या बाबांना काय म्हणतो माहिती आहे का, बाबा बाबा मला काहीतरी काम द्या ना तुम्ही छानपैकी. तो विचार करतो, अरे म्हणे तुला मित्र वगैरे आहेत ना, त्यांच्यामध्ये खेळावं, बागडावं, फिरावं. आता पाच सहा वय वर्षाच्या मुलाचं वय तर किती नाही का, त्याचं वय म्हणजे खेळणं, बागडणं, विट्टी दांडू खेळणं, लगोरी खेळणं किंवा असे जे मुलांचे इतर लपाछपी वगैरे जे काही खेळ असतात ते खेळण्याचं, सागर गोट हे गोट्या वगैरे खेळण्याचं त्याचं वय ते. तो म्हणतो अशा वयात ह्या मुलाला काम पाहिजे, कसं काय करावं. तो म्हणतो अरे बया बेटा तुला कळणार नाही, पण मी तुला सांगतो, सात पिढ्या बसून खाल्लं तरी हे आपलं वैभव जे आहे, ऐश्वर जे आहे ते पुरून उरेल. असं असताना तुला काम का पाहिजे, कशा करता तुला हा हट्ट हा? तो म्हणतो नाही बाबा मला काम पाहिजे. बरं म्हणजे जा आता खेळ बाहेर, मी सांगतो मग. मग तो मुलगा निघून जातो. परत दुसऱ्या दिवशी तो मुलगा तोच प्रश्न करतो, बाबा बाबा तुम्ही माझ्यासाठी काम निवडलं का? तर म्हणे अरे नाही रे बाबा, द्या ना मला काम, मला काम पाहिजे, मला करमत नाही. म्हणतो आपला मुलगा विलक्षणच आहे म्हणे. मग तो काय म्हणतो, ठीक आहे मी उद्या सकाळी तुला सांगतो. तसं सगळं झाल्यानंतर परत तो व्यवहाराच्या गडबडीत विसरून जातो. मुलगा परत विचारतो. मग तो बा म्हातारा पण हुशार असतो, तो काय म्हणतो, ठीक आहे मी तुला काम देईल, पण मग ते तू करणार आहेस का नीट? हो बाबा तुम्ही कोणतंही काम द्या, मी ते आवडीने मनापासून करीन, पण तुम्ही मला काम द्या.
झालं. बरं म्हणे, उद्या सकाळी नक्की देतो. आणि तो रात्री विचार करतो, ह्याला काम कसं द्यावं, जे आता हा सावकार आहे पडलेला, याच्याकडे काय कमी होतं, सगळं होतं याच्याकडे, मग असं असताना या मुलाला काय काम द्यावं. जो विचार करतो असं काम देऊ याला की तो दोन दिवसात ते काम सोडून देईल, एका दिवसातच त्याला कंटाळा येईल आणि ते काम सोडून तो परत मुलांमध्ये खेळा बागडायला लागेल, असं त्याची कल्पना होती मनाची सावकाराची. आणि त्याप्रमाणे मग तो काय करतो, त्याला गावाबाहेर पाणपोई काढून द्यायचं ठरवतो. झालं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मुलगा विचारतो, बाबा काम शोधलं का माझ्यासाठी? हो बेटा शोधलं, पण तू करणारच नीट? हो बाबा मी करीन. मग तो म्हणतो, तू सकाळी नाश्ता पाणी करायचं, अन्नी उरकवायचं पहिल्यांदी, आणि अन्नी उर उरकवल्यानंतर नाश नाश्ता वगैरे करून घ्यायचा, डबा घ्यायचा, <clears throat> डबा घेऊन तू पाणपोईवर जायचं. पाणपोईवर गेल्यानंतर जे काही लोकं येतील त्यांना पाणी द्यायचं काम सूर्यास्तापर्यंत तू करायचं. सूर्यास्त झाला की त्याच्यानंतर मग तू घरी यायचं थोड्या वेळाने. हो बाबा चालेल, करीन मी हे काम, आवडलं म्हणे मला. झालं. एवढंसं ते लेकरू गावाच्या बाहेर जायचं. आणि पूर्वी पाणपोया म्हणजे काही अशा नव्हत्या हो. आता आपण जातो, बटन दाबलं की आपल्याला थंडगार पाणी मिळतं, अशा त्या पाणपोया नव्हत्या. तर मोठमोठाले रांजण असायचे, त्या रांजणाला तरट लावायचे. तरट म्हणजे पोत्याचा प्रकार असतो ना, तसं ते तरट लावायचे सगळ्या बाजूंनी, किंवा एक लाल फडकं घ्यायचं, ते लावायचं, त्याच्यावर सतत बाहेरून पाणी ठेवायचं आणि मग ते आतलं पाणी थंड राहतं, असं ते पाणी दुसऱ्याला पाजायचं. असा तो मुलगा करत असतो. करता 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 काळ निघून जात असतो, मुलगा मोठा होत असतो. असं होता होता पंधरा एक वर्षाचा मुलगा होऊन जात होतो तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर तो त्या काळात लवकर लग्न व्हायचे ना अगदी, त्या मानाने उशीरच झाला होता पंधरा वर्षाचं वय म्हणजे. तसं तो काय म्हणतो म्हातारा, बाबा आता तू लग्न कर एकदाचा, तू लग्न केलंस म्हणजे मग मला आता वार्धक्य आलं आहे, मी डोळे मिटायला मोकळा, घरात सून आली तिचं सुनमुख बघितलं की मी हरी हरी करत बसेल. मग तो म्हणतो करू ना बाबा, त्यात काय होतं, करू. असं म्हणत म्हणत म्हातारा रोज आपलं मग रट लावायचा. तो म्हणतो हो बाबा करेन ना लग्न. आणि झालं. एक दिवस काय होतं, नित्याप्रमाणे तो आपला डबा उचलतो आणि पाणपोईवर जातो. पाणपोईवर जातो तर काय बघतो, पाणपोईवर कोण येणार? आपल्यासारखे लोकं काय घरादारातले लोकं घरात सोडून आणि बाहेर पाणपोईवर थोडीच जातात. पानथस्त जे असतात, ज्यांना तहान लागलेली असते तेच पाणी शोधत असतात, अशा लोकांना तो पाणी देत असतो. पण नित्याप्रमाणे चार जणं बरोबर येतात नेहमीच्या ठरलेल्या वेळेला बरं का त्या.
आणि ते आल्यानंतर ह्याच्या मनात त्यांना दुरून बघितल्यानंतर एक विचार मनामध्ये येतो की हे नित्य नियमाने येतात म्हणे, पाणी द्यायला कोण येईल हो? एखादा पांथस्थ वगैरे असा चुकलेला, वाट चुकलेला वगैरे किंवा ज्याला हे तहान लागली असा माणूस चुकून माकून येतो म्हणे, पण हे रोज नित्य नियमाने येतात, तर आपण विचारूया का यांना? मग ते आले, त्यांना पाणी बिणी दिलं, नमस्कार चमत्कार केला आणि मला काय अधिकार नाही म्हणे तुम्हाला विचारायचं की तुम्ही कोण आहेत, पण आज तुम्ही मी बघू मला पक्का आठवत आहे, ज्या दिवसापासून मी ही पाणपोई घातली आहे ना त्या दिवसापासून आपण नित्यनियमानं माझ्याकडे येत आहात, मला क्षमा करा हां, कारण दारी आलेल्याला आपण कोणी विचारत नाही ना. कोणी आपल्याकडे आलं पाणी प्यायला किंवा भाकरी तुकडा मागायला तर आपण काही त्याला जात विचारत नाही, आपण त्याला काय परमेश्वर समजतो त्या ठिकाणी आणि त्याला देत असतो ते. तर म्हणून म्हणे मी विचारतो आहे की तुम्ही कोण आहात, एक मित्र म्हणून बघा, तुम्हाला इच्छा असली तर सांगा मला, नाही तर तसा आग्रह नाही म्हणे. असं म्हटल्यानंतर ते चौघंजणं एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात. एकमेकांच्या तोंडाकडे बघितल्यानंतर एक जण म्हणतो, सांगायचं का रे याला आपण कोण येते? दुसरा म्हणतो, सांग ना, त्यांनी विचारलंय म्हणून आपण सांगणार आहे, नाही तर इतके दिवस आपण थोडीच सांगितलं होतं त्याला आपण कोण आहे म्हणून. ठीक आहे म्हणे. मग तो एक जण सांगायला लागतो त्याच्यातला की म्हणे आम्ही की नाही यमदूत आहे म्हणे चौघजण. यमदूत आहे? अरे वा म्हणे. मग म्हणे एक प्रश्न विचारू का, मी कधी मरणार आहे हो? तर ते म्हणतात नाही बाबा, ज्योतिषसुद्धा सगळं सांगतात ज्योतिष, पण मरण कोणी कोणाचं सांगत नाही. अरे म्हणे जो जन्माला आलाय तो कधी आज ना उद्या, उद्या नाही परवा, परवा ना कधी कधी रे, जो जन्माला आला त्याला मृत्यू हा अटळ आहे, तो चुकणार नाही आहे. मग असं असताना तुम्ही का घाबरतात? आणि माझ्या मनाची तयारी आहे की तुम्ही सांगा ना म्हणे, प्लीज मला सांगा. मग चौथा म्हणतो काय करायचं रे? म्हणे अरे तो आता म्हणतोय मागे लागलाय तर सांगूया. मग तो सांगतो, ज्या दिवशी तुझं लग्न होणार आहे त्या दिवशी तुझा मृत्यू ठरलेला आहे. मग चौथा जो होता तो रडायला लागतो, म्हणे का रे बाबा तू का रडतो, मरणारे मी आहे आणि मग तू का रडतोय? म्हणे नाही, ते काम की नाही यमद यमराजांनी मला सांगितलं आहे ते काम, तुझे प्राण घ्यायला सांगितलं, पाश टाकायला मला सांगितलं आहे म्हणे ते काम. बरं म्हणे एवढंच आहे ना, ज्या दिवशी माझं लग्न होईल त्या दिवशी मी मरेल, तू कशाला काळजी करतो, आतापासून काही तू दुःख करून घेऊ नकोस, आणि जे विधिलिखित आहे ते अटळ असतं म्हणारे. असं म्हणून तो त्या दिवसाचा दिवस संपतो. तो आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर बाप बेटे जेवण करतात आणि वडिलांचे पाय चुरता चुरता, पाय दाबता दाबता तो काय सांगतो मुलगा, बाबा मी लग्नाला तयार आहे हं.
म्हाताऱ्याला अत्यानंद होतो. तो दिवस अगदी त्याला कृतकृत्य वाटतं बरं का. कारण काय, तर त्या गावात एक ब्राह्मण राहत असतो आणि त्या ब्राह्मणाची मुलगी असते. मुलगी म्हणजे काय, सुंदर असते दिसायला, पण दिसण्यापेक्षा तिचे गुण अतिशय सुंदर असतात. कशी, तर एखादी लक्ष्मी असावी अशी. आणि ती मुलगी गोड असते, त्याच्या मनात कधीची भरलेली असते की हा मुला म्हणजे ही मुलगी आपल्या मुलाला सून म्हणून आपण करून घेऊ. तो जसं काही रात्रंदिवस देवाला प्रार्थनाच करत असतो की देवा, ह्या मुलीचं माझ्याच मुलाशी लग्न होते, बस एवढंच मी तुला मागतोय, एवढंच मी तुला मागतोय, असं रोज तो प्रार्थना करत असतो. आणि मुलांनी हो सांगितल्यानंतर त्याला खूप आनंद होतो, शांत झोप लागते. सकाळी जो जो तो पण उठतो, वडील पण उठतात आणि आपापल्या कामाला लागतात. हा म्हातारासुद्धा जो सावकार असतो म्हणजे तो प्र पटकन आन्ही कापड आटपतो आणि पट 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 लगबगीने ब्राह्मणाच्या घरी येतो. आता ब्राह्मणाचं घर म्हणजे काय, तो निष्कांचन असतो हो, चंद्रमौळी घर असतं त्याचं. आणि समोरून बघतो तर अरे सावकार दिसतो येताना, पण घराची पावलं तर आपल्याकडेच वळतात आहे. आपण तर कधी याचं ऋण घेतलेलं नाही, कधी याच्याकडून कधी कर्ज घेतलेलं नाही. सकाळी सकाळी सावकार कसा येतो आपल्या घरी? पण येताना दिसल्या म्हणतर म्हटल्यानंतर त्याला ये या म्हणणं तर भाग असतं की नाही. या या सावकार, सावकाराला तो आद आगत स्वागत करतो, या आपण कसं केणं येणं केलं तर आज, या हं या, आणि असं तो हे करतो. आणि घरात नुसती वाकळ, वाकळ म्हणजे गोधडी असते, एक खाट आणि गोधडी, तिच्यावरती मग तो तीच टाकतो अंथरून आणि त्याला बसवतो त्याच्यावरती सावकाराला. मग म्हणतो कसं काय येणं केलं आपण, नमस्कार असं म्हणून. तर तो काय म्हणतो मुलीला की आण गं. तर पहा, भारतीयांचं पहिलं काय हे असतं माहिती आहे का आदरातिथ्याचं. कितीही गरीबातला गरीब असो तर पटकन पहिलं आदरातिथ्य म्हणजे पाणी आणून देतो. पाणी देणं ही भारतीयांची पद्धत आहे. कोणी व्यक्ती घरात आली की पटकन घरातलं स्त्री म्हणा पुरुष म्हणा त्याच्यासमोर पाणी आणून ठेवतात. हां, पहिलं अगदी सामान्य हे आहे आपल्या ह्याचं काय ज्याला आपण म्हणतो आदरातिथ्याचं पहिलं हे आहे की आपण पाणी ठेवतो त्याच्यापुढे. झालं. तशी ती मुलगी बघते आता घरात दुसरं काही आहे का म्हणून, पण घरात काही असेल तर ती आणून ठेवेल ना. तशी एका डब्यामध्ये एवढासा गुळाचा खडा निघतो, तो गुळाचा खडा वाटीमध्ये ठेवते आणि ती ठेवून देते. आता नमस्कार करते, निघून जाते, कारण मोठा असतात ना वयस्कार, वयांनी सावकार, त्याचे नमस्कार करते आणि निघून जाते घरात. मग सावकार पाणी वगैरे पितो आणि म्हणतो, अरे म्हणे मी एक रत्न मागायला आलो रे तुझ्याकडे.
ब्राह्मण हसतो, म्हणतो काय गरिबाची चेष्टा करतात, एवढीशीच तर माझी झोपडी आहे, एक संदूक पण नाही माझ्या घरामध्ये, मी रत्न कशाचं बाळगणार म्हणे जवळ. नाही नाही आहे तुझ्याकडे. म्हणतो नाही हो, बघून घ्या तुम्ही. मग तो हसायला लागतो, अरे हे तुझ्या कन्यारत्न आहे ना, हेच मला पाहिजे म्हणे. मग ब्राह्मण म्हणतो काय गरिबाची चेष्टा करतात, अहो शादीला कुठे गोधडीचं थिगळ लागतं का, लोक तुम्हाला हसतील, मला तर काही नाही, तुम्हाला कमीपणा येईल माझ्यामुळे, नका हो असं करू, तुम्हाला छान मिळेल दुसरी. तो म्हणतो नाही नाही, मला हीच हवी आहे आणि मला तुझ्याकडून काही अपेक्षाच नाही, तू फक्त कन्यादान कर, तेवढं केलं की मला मी भरून पावलं, माझ्याकडे चिकार आहे, त्याची काळजी तू करू नको. आता तो सावकार म्हणजे काय, गावचा राजाच म्हटलं तरी चालवलं पूर्वीच्या काळात. आणि ते लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर सगळीकडे ही बातमी पसरते. पसरते तर काय, महालाला रंगरंगोटी लागते, मग सोनार दागिने घडवतो, धान्याच्या पोती निवडून होतात असतात, तऱ्हेतऱ्हेचे अगदी महालाच्या रंगरंगोटीपासून तर दागदागिन्यांपासून तर काय पदार्थ करायचे हे सगळ्या याद्या भराभर, कपडे काय लत्ते काय विचारू नका काही. आणि प्रत्येकाला काय वास वाटत असतं, आपल्या सावकाराने आज आपल्यापर्यंत खूप गोष्टी चांगल्या केल्या आहेत, कधी त्यांनी आपला तगादा लावला नाही आपल्याला पैशाकरता. एखादी वस्तू आपण मागितली असेल तर ती त्यांनी त्या वेळापुरती परत केली असेल, आपल्याला सांगितलं असेल की बाबा रे पैसे आणून दे बरं का, पण एवढं सांगितलं, पण त्यांनी नाडलं नाही कोणाला गरिबाला. त्याच्याने ते आपुलकीचं जे एक नातं होतं त्यांच्यामध्ये, त्या यांनी प्रत्येकाला असं वाटायचं की हे माझ्याच घरचं कार्य आहे असं म्हणून अगदी खूप तयारी जोरदार चालू झाली. झालं, महिन्यावर लग्न होतं, सगळी तयारी चाललेली आहे. ही गोष्ट आमंत्रण द्यायचं आता, तर आता तो सावकाराचं घरचं लग्न होतं ते, त्याला पंचक्रोशीत आमंत्रण करावं लागलं होतं. पाच सहा दिवस धूमधाम चालले होते. लग्नाचा दिवस आला तसा जो तो आपल्यापर्यंत मस्तपैकी रोजचे पाची पक्वान्न उठत होते गावामध्ये, सगळे तृप्ततेने झालेले होते. असं होता होता लग्नाचा दिवस उजाडला. लग्नाचा दिवस उजाडल्यानंतर छान दोघांना बाशिंग वगैरे बांधून आणलं त्या ठिकाणी लग्न मंडपात. सगळं तिला नखशिकांत नवरी, ती नवी नवरी सुंदर सजलेली होती अगदी. आणि लग्न झालं आहे त्यांचं. लग्न झाल्यानंतर पाची पक्वान्नाचं रोजचं जेवण चाललं होतं. आणि बघा आपल्याकडचा एक साधा साधा कार्यक्रम घ्या आपल्याकडचा, तो झाल्यानंतर आपण काय म्हणतो, हुश्य, खूप दमायला झालं बाई, आता कसं निवांत वाटतंय असं म्हणून प्रत्येकजण जो जबाबदारीने त्या ठिकाणी काम करत होता ते सगळे निश्वास टाकतात. म्हटलं सुंदर झालं नाही का रे लग्न, एकमेकांशी गोष्टी करतात, मस्तपैकी दुपारचं जेवण पण छान झालं असतं. तसं ल वऱ्हाडी जे बाकीचे असतात ते परततात. आणि मग हे लोकं काय म्हणतात, चला आता आपण निवांतपणे आजचा दिवस आपल्याला शांत, आता झोप लागेल, कारण आता कार्यक्रम सगळा होऊन गेलेला आहे. असं झाल्यानंतर रात्र होते.
रात्र झाल्यानंतर ही नवी नवरी जी असते ती सुंदरपैकी हिरवी छान कच्च साडी अशी आणि डोक्यात माळ, फुलांचा गजरा वगैरे, नाकात नथ वगैरे आणि असं भरलेलं पंचा पंचपक्वान्नाचं ताट घेते. एवढा मोठा चांदीचा गडू असतो, मोठा तांब्या, हां पूर्वीचा तांब्या तो, ते काही एवढेसे एवढेसे नाही, एवढं मोठं तांब्या असं ते भरून आणि ती सगळं वरती नेते. झालं. असं वरती नेल्यानंतर काय होतं की आपल्या नवऱ्याची ती आतुरतेने वाट बघते. बरं, नवरी न नवी नवरी असते ना, तिला असं वाटतं अजून कसा हा येतो आहे, अजून कसा हा येतो आहे असं म्हणून बरं जा जावं खाली बघायला तर लोकं म्हणतील नवी नवरी काय आतुर झाली आहे बघा, तिला काय आहे का, खुशाल आली खाली. म्हणून तिला ती पण एक भीड वाटायची आणि त्याच्यामुळे ती आपली दार असं करून बसलेली असते माडीवरचं, आणि जिना असतो खाली माडीवरून आल्यावरती तर तर त्या जिन्याचं दार जे असतं ते ती कलतं करते फक्त आणि याची वाट बघत असते. तेवढ्यात रात्रीचे पावणे बाराचा सुमार झालेला असतो आणि म्हणजे हा अजून कसा येत नाही, बारा वाजत नाही तर हा अजून येतच नाही कसं वरती, म्हणे काय करावं. आणि असं म्हणते ना म्हणते मनाशी तोच तिला जिन्यातून पायरव ऐकू येतो, पायांची चाहूल ऐकू येते. आणि ती ऐकल्यानंतर पण तिच्या पाठोपाठ नवरा येताना तो कोणाशी तरी बोलतोय असं तिला जाणवतं. पण ती म्हणते अजून कोण असेल, म्हणून ती दार काही उघडत नाही, कलतच दार राहू देते आणि ती ऐकते संभाषण. तर तो जो यमदूत असतो तो काय म्हणतो, बघा मी आता एक लहरी होऊन येईल आणि एक लहरी आला की तुला दंश करेल आणि मग तू मला म्हणजे मग तू मरशील. मरशील हे शब्द ऐकल्यानंतर तिला एवढा शाप बसतो ना, ती म्हणते आज ह्याच्या नावाने मी कुंकू लावते कपाळी, अजून रात्रही सरली नाही तर सकाळ मला अशी उगवणार, असं म्हणून ती विचार करते. आणि त्या तंत्रीमध्येच काय होतं, यांचं दोघांचे बोलणे संभाषण चालूच असतं. तोवरशी इकडे काय होतं, तिच्या महालाच्या मागच्या दारी एक पायवाट जात असते आणि ती पायवाट वाड्याच्या ते फार लांब जात असते अगदी. तर तिकडून एक आर्त म्हातारा, एक जो असतो म्हातारा, तो मोठ्या आर्ततेने पुकार घालत असतो, साद घालत असतो, अरे कोणी जागा आहे का, अरे मला भाकर तुकडा घाला रे, अरे कोणी जागा आहे का, असं म्हणत तो चालला असतो. तर तेवढ्यात ही काय विचार करते, आत्ता या क्षणापूर्वी म्हणे माझ्या वाड्यामध्ये आता कल्लोळ उठणार आहे, माझा नवरा जर मरता मरायच्या गोष्टी करतो आहे तर हे ताटभर अन्न कशासाठी मी याचा लोभ धरू. आणि ती म्हणते हे ह्याची आज नितांत ज्याला गरज आहे त्या क्षणी त्याला देण्यामध्ये अर्थ आहे ना.
आणि मग ती काय विचार न करता ती चटकन खाली उतरते, मागचं दार उघडते आपल्या खोलीचं आणि त्या म्हाताऱ्याला हाक मारते खुणेने, ये लवकर बाबा इकडे. हळू आवाजात त्याला हाक मारते. आणि आपल्यासारख्यांना प्रश्न पडेल ना की अरे इथे गावाच्या गावं उठून येऊन गेले, मग तिथे हा म्हातारा कसा राहिला असेल? आपल्याला पण आश्चर्यच वाटेल की नाही, एवढे दिवस पा दिवसेंदिवस पंधरा दिवस पाच दिवस झाले चालला आहे एवढा उत्सव गावात, हा म्हातारा कसा राहिला असेल या ठिकाणी उपाशी? तर त्याचं काय झालं असतं, गावाच्या बाहेर त्याचं तो अस्पृश्य असल्याने ते गावाच्या बाहेर तो तिथे राहत असतो. मुलगा काय म्हणतो, बाबा परगावला मी जातो, कारण काय तर त्या म्हाताऱ्याची जी सून असते ती गरोदर असते, तिचे दिवस भरत आलेले असतात. तेव्हा तो मुलगा जेव्हा गावाला जातो त्याचा म्हाताऱ्याचा तेव्हाची गोष्ट आहे. तर तो काय म्हणतो, बाबा मी की गावाला जातो, चार पैसे जास्ती कष्ट करतो, पैसे कमवून आणतो आणि हिची डिलेवरी चांगली होईल, म्हणजे मग तिच्या पोटात काही झालं चांगलं दोन घास, कारण नित्याची तर रोड रोज ओरड असतेच म्हणे. असं म्हणून तो म्हातारा म्हणतो, तू जा पण तू की नाही लवकर ये, कारण घरात बाई माणूस नाही आहे, तर तू लवकर येशील, मी आता म्हातारा आहे रे, पण तू लवकर ये, म्हणजे मग हिचं बाळंतपण सुखरूप होईल असं म्हणून झालं. तो निघून गेलेला असतो, म्हातारा त्याची वाट बघत असतो. आणि इकडे काय झालं असतं, हिचे दिवस भरलेले असतात आणि त्या दिवशी तिला त्रास होत असतो. तर ती काय सांगते, मामाजी तुम्ही जायचं नाही. तो म्हणतो, बेटा आज तुझ्या तीन दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाही, चार दिवस झाले, चार पाच दिवस, तर असं कसं करून चालेल मला, मी आत्ता पळत पळत जातो गावामध्ये आणि घेऊन येतो काय कुठे मिळेल तर. ती म्हणते नाही मला सोडून जाऊ नका, कारण काय तर ती पहिलट करीण असते, तिला असं वाटतं डिलिव्हरी म्हणजे काय, माझा जीव गेला तर कमीत कमी हा म्हातारा माझ्या तोंडात पाणी ओताल तरी थांबेल. म्हणून ती सांगते, मामाजी माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही दारीच बसून राहा. आता काय शपथ घातल्यामुळे तो अडकला जातो. म्हाताऱ्याचं काळपात काळपात चालली असते, काय करावं, माझी सोन्यासारखी सून उपाशी राहिलेली आज, त्याला तगमग चालली असते. आणि अशा ह्याच्यात त्या दिवशी त्या मुलीची डिलिव्हरी झालेली असते. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर ती काय म्हणते, मामाजी शपथ सुटली, आता पळत सुटा आणि आता मात्र तुम्ही मला काहीतरी खायला आणा, खरंच माझ्या पोटात खड्डा पडला आहे हो, मी राहणार नाही, मला काहीतरी अन्न द्या आता तुम्ही. हा कपाळाला हात लावतो, म्हटलं गेले चार पाच दिवस झाले मी हिला सतत सांगतो मी जाऊन अन्न आणतो, तर हिने ऐकलं नाही म्हणे, आता काय करावं, बघतो म्हणे बाई तुझ्या भाग्यांनी या पोराच्या भाग्यांनी काय मिळालं तर. म्हातारा तिथून पळत सुटलेला आहे आणि इकडे आलेला आहे. तर ही मुलगी काय करते, त्याला बोलवते बोलवते आणि म्हणते बाबा बा लवकर ये इकडे, आणि ते चांदीचं ताट पुढे करते भरलेलं. त्याचे डोळे विस्फारून जातात. जिथे भाकरी तुकडा मिळायची त्याला पंचायत पडली होते, तिथे हे पंचपक्वान्नाचं ताट बघितल्यानंतर त्याला आनंद होतो. मग तो म्हणतो, माय तू असं कर, ही हे झोळीमध्ये माझ्या टाकून दे जो, मला हे वस्तू नको. म्हणजे बघा, भुकेच्या वेळेस माणसाला तुम्ही वस्तू खाऊ शकत नाही माणूस, तेव्हा तो अन्नच खाऊ शकतो. तो म्हणतो नाही नाही, माझ्या झोळीत तू फक्त अन्न टाक. पण हिला झाड माहिती असतं ना घरात काय होत आहे. ती काय सांगते, तू असाच्या असा हे ताट त्या माझ्या घरातून निघ लवकर, तू सकाळी या वस्तू वाड्यावर आणून दे, तुला कोणी रागवणार नाही याची जबाबदारी माझी म्हणे, तुला कोणी दोष लावणार नाही, मी तुला शब्द देते, पण तू माझ्या दारातून निघ आता आहे, या क्षणी तू निघून जा. कारण तिला माहिती असतो जर का आकांत उठला वाड्यामध्ये तर काय होईल, म्हणून ती त्याला हाकलते. आणि त्या विचारामध्ये इकडे काय झालेलं असतं, तो म्हाताऱ्यातून निघून जातो. तो तिला बेंबीच्या देठापासून आशीर्वाद देतो, बाई गं देव तुझं कोट कल्याण करो असं म्हणून. आणि इकडे काय होतं, हा जो यमदूत आलेला असतो ना होऊन, तो म्हणतो त्याला यमदूताला खूप वाईट वाटत असतं. तो म्हणतो अरे मी आता तुला एक दौ म्हणजे दंश केला तर तू मरणार आहेस रे, आपण इतक्या वर्षांचं काही का सहवासाचं सुख असतं ते फार वेगळं असतं. ती मैत्री जी आहे ती त्याला कालवा कालव होत असते यमदूताला सुद्धा. तो म्हणतो अरे पण तुला हे करावंच लागणार आहे, कारण तुझी ते ड्युटीच आहे, तू काळजी करू नकोस, मी उभा राहतो, तुला काय करायचं ते कर. झालं. इकडे काय करतो, हा एक लहरी होतो आणि त्याला दंश करतो, दोनदा तीनदा करतो आणि वरती बघतो परत मा माणसाच्या रूपात. तर हा म्हणतो का रे तू मेला नाहीस अजून? तर म्हणे बघ बाबा मी तर नुसतं उभा आहे, मी तुला हात पण लावला नाही, काहीच केलं नाही मी तुला. तो त्या सर्पाला म्हणतो मी तुला हातसुद्धा लावला नाही, मी उभाच आहे, मी का नाही मेलो? नाही रे बाबा तुला काय होतं, मला यमराजाला ही गोष्ट ताबडतोब सांगावी लागेल की मी माझं काम केलं पण तो का नाही म्हणजे तुम्ही तुमचं बघा. मग तो जायला लागतो. तसं तो त्याला हाक मारतो मुलगा आणि म्हणतो ए मला सांगशील का पण तू ही गोष्ट की मी का नाही मेलो? हो पण आता तुम्हाला जाऊ दे बाबा म्हणा, मग लवकर ये म्हणे उद्याला पाणपोईवर, असं त्या तो त्या यमराजाला सांगतो, हे यमदूताला. आणि मग हा वरती येऊन बघायला लागतो. तर इकडे काय होतं, त्या विचाराने हिला असं वाटतं आता आपला नवरा मेलेला आहे, म्हणून ती जे चक्कर येऊन पडते भोवळ, त्या ग्लानीमध्येच तिला झोप लागते. आणि इकडे काय होतं की हा जो येतो वरती तो म्हणतो बिचारी किती दमली असेल ना माझ्यासाठी, नको आता हिला उठवायला, शांत झोपली आहे. तर तर पण ती तिच्या ह्याच्यामध्ये पडलेली असते ना अशीच, आणि दोघंही तिथे झोपलेले आहेत. झालं. सकाळ उठते. सकाळ उठल्याबरोबर तिची जेव्हा ती ग्लानीतून ती वरती येते, शुद्धीत येते म्हणजे, तेव्हा ती बघते तर हा जिवंत आहे का मेला आहे म्हणे, असं म्हणून ती त्याच्या तोंडावरती असा हात बघायला जाते. आपला श्वासोश्वास चालतो की नाही, मग आपण नाकापाशी हात धरला तर आपल्याला पटकन कळतं, तसं ती बघते. तर तिचे कंकण जे असतात ना हातातले, त्यांचा मधुर किंकिण आवाज येतो आणि हा चटकन जागा होतो.
जागा झाल्यानंतर मग ही म्हणते, अरे हा जिवंत आहे म्हणजे असं. ती रात्रीचं काही मी ऐकलं बघितलं असं काही सांगत नाही, पण ती फक्त एकच सांगते, म्हणे आज लवकर यायचं बरं का घरी. तो पण हसतो, हो गं मला आज लवकरच जायचं आहे असं म्हणून तो नित्याप्रमाणे कामाला जातो. कामाला जातो आणि समोरून काय होतं की ते यमदूत आलेले असतात, म्हणजे येतानाच येतात. तर हा लागली आतुरता असते ना, आपण का नाही मेलो यायची. तो म्हणतो या या बसा बसा, कारण मी कावर नाही मेलो. अरे हो हो जरा पाणी तर पिऊ दे म्हणे, सांगतो की तुला, असं म्हणून ते पाणी पितात. आणि मग तो सांगतो की अरे तुझा आणि माझा संवाद जेव्हा चालला असतो तेव्हा तुझ्या बायकोनी खूप पुण्य कमवलं म्हणे. काय गोष्टी करता म्हणे, एक दिवसाचं लग्न झालं, अजून रात्र नाही सरली तर तिने माझ्या नावाने काय पुण्य घेतलं आहे म्हणे कमवून. अरे तुला काय माहिती म्हणे. म्हणे काय झालं मला सांगाल तर खरे. बघ म्हणे तू मी आपण बोलत असताना असा असा एक म्हातारा आला आणि त्यांनी अन्न मागितलं, सग सगळं तो सांगतो साध्यंत. आणि त्यांनी अन्न मागितल्यानंतर तुझ्या बायकोनी निरपेक्ष बुद्धीनी, निरपेक्ष त्याच्यापासून तिला काही आशाच नव्हती ना मिळायला असं काही, निरपेक्ष बुद्धीने तिने ते दान केलं त्या ठिकाणी त्याला. आणि त्यांनी तर बेंबीच्या देठापासून आशीर्वाद दिले तिला की तुझं कोट कल्याण होईल म्हणून. झालं. पुढे गेला, त्या म्हाताऱ्याने काय केलं, ते अन्न त्या सुने पुढे ठेवलं. बघ, आणि पोरीला म्हणतो, पोरी लई भाग्याची ग बाई तू, हे बाळ पण लई भाग्याचं, बघ काय मी आणलंय. आणि एवढं मोठं चांदीचं ताट बघितलंय तिने, ते एवढा मोठा तो चांदीचा गढू गरम गरम केशरी गरम दुधाचा असं ते दूध बघितल्यानंतर. आणि बघा काय असतं, माणूस जो असतो ना तो अन्नाचा भुकेला असतो, पण देव कसा असतो, तो वासाचा भुकेला असतो, हो की नाही? म्हणून आपण त्याला नैवेद्य दाखवत असतो. तर त्या ठिकाणी ती मुलगी काय विचारते, तिचं निम्मं पोट तिथेच भरलेलं असतं, एवढं ताटभर अन्न बघितल्यानंतर ती तृप्त झालेली असते. आणि ती काय करते की म्हणे मी स सगळं हे तर आता माझंच अन्न आहे, म्हणजे मीच खाणार आहे, म्हातारा खाऊन खाऊन किती खाणे, चार घास अन्न यायचं तर कमी होईल म्हणे, फक्त बाकीचं तर मीच सगळं खाणार आहे. असं म्हटल्यानंतर एखादी समजा मी उदाहरण देते, एखादी छान भाजी जर झाली ना तर त्या भाजीचं जे असतं ना, एखाद्याकडे सुंदर घमघमाट सुटला ना की आपले त्या घ्राणदेवता असतात ना, त्या अगदी असं असून तो स्वाद घेत असतात, हो की नाही, वासानी. आणि मग म्हणतो काय, किंवा आपल्याच घरात एखादी भाजी छान झाली तर म्हणतो आजची भाजी काय छान झालेली आहे ना, असं म्हणून. म्हणजे त्या ठिकाणी काय होतं, माणसाचं निम्म श भूक जी असते ना त्या ती त्या ठिकाणी तृप्त झालेली असते.
एवढं सुंदर असं. आणि उरलेलं जे अन्न असतं ना ते शरीर खात असतं. माणसाचं शरीर आहे हे अन्नमय आहे, तर त्या ठिकाणी ते शरीर ते अन्न खात असतं. आणि त्यामुळे त्या मुलीच्या तोंडातून पटकन तो तांब्या उचलते, ती गाठ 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 घशाखाली उतरवते आणि ती म्हणते, ज्या कुणी मला हे दिलं असेल ना तिला अखंड सौभाग्य प्राप्त हो, आणि जर माणसांनी दिलं असेल त्याचं ऐश्वर्य वृद्धिंगत वाढो. आणि हे जे आहे पर म्हणजे भुकेल्याचे जे आशीर्वाद असतात आणि जे घडलेलं असतं ते परमेश्वराला बदलावं लागतं आणि त्याची ललाट रेषा बदलावं लागते आणि तिला त्या ठिकाणी अखंड सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. हीच मंगळागौरीची कथा आहे हो, दुसरं काय असणार. कलियुगात सुद्धा अशा तऱ्हेचे लोक आहेत आणि अशा रीतीने ती दाम्पत्य पुढे सुखाने राहतात. बघा, आवडली का सांगा मला तसं. हां.